शांत बसा, शांत बसा, आवाज करू नका, आवाज करू नका, मला त्रास होतोय. शाळा भरली, ये मी शाळेत जाणार. गुरुजी मी म्हणू कविता? गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप घाला हो दारी. गुरुजी का मारलं मला? ही कविता नाही बोलायची, ती बोलू. हा. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या, सुंदर चंद्र. चंद्र, या चंद्राची कोर किती सुंदर आहे ना. मला चंद्रावर जायचं होतं. भारतामधून सगळ्यात पहिला माणूस आहे चंद्रावर जाणार बनायचं होतं. हसू नका, हसू नका, मी खरं बोलतोय. हसू नका, हसू नका. मी सायन्स म्हणून IIT केलं होतं. मला नासाने बोलवलं होतं, मी जाणार सुद्धा होतो. फटाके फोडू नका, फटाके फोडू नका, मला त्रास होतोय. गणपती बाप्पा आले, ये मला गणपती बाप्पा खूप आवडतात. मला ना त्यांची आरती पण बोलता येते. पण गणपती बाप्पा आल्यावर आपण फटाके का फोडतो? माझ्या बाबांनी सांगितले फटाके नाही फोडायचे, वाईट असतात. चिऊताई ना खाली पडली होती एकदा आमच्याकडे. मी तिला असं उचललं आणि कुंडीत नेऊन टाकलं. फटाके फोडू नका. दगड कोणी मारला? असाच एकदा एक दगड मला लागला होता. असंच मी बाजारात काही सामान आणण्यासाठी निघालो होतो. पण का कोणास ठाऊक समोरून आपले सगळे तरुण तरुणी हातात बोर्ड आणि हातात दगड घेऊन आले होते. काहीतरी बोलत होते, मला काहीच कळलं नाही. थोडा वेळ धावपळ सुरू झाली, दगडफेक सुरू झाली आणि त्या दगडफेकमध्ये एक वेगवान दगड शॉर्ट टर्म मेमरी लॉस झाली माझी. कधी कधी झटके येतात मला. का कुणास ठाऊक मी कुठे असतो हेच मला कळत नाही. कधीतरी इथे तर कधी तिथे.
पाऊस आला. ये, तुम्हाला माहितीये मला पावसाचं गाणं पण म्हणता येतं. ऐकू तुम्हाला? ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझे मडके भरी, सर आले धावून, मडके गेले वाहून. गुरुजी, ही पण नाही म्हणायची. ठीक आहे. आज या शेतात मी पिकवलेलं अन्न खाता ना तुम्ही, मग तोच शेतकरी उद्या फाशी घेतोय, थांबवणार नाही तुम्ही? तुम्हाला फक्त फाशी घेतोय एवढंच दिसतं, पण शेतकऱ्याचं दुःख दिसतं का तुम्हाला? नाही दिसत. सरकार म्हणतं एवढ्या योजना केल्या, मग का फाशी घेताय? आणि योजना केल्या, पण जेव्हा पाऊस पडतो, पीक नासडी होतं, तेव्हा तुम्ही येत नाही. तेव्हा तुमचं सरकार कुठे गेलं खायला? मार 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 मार. असे हजारो सैनिक मरतात, तेव्हा तुमचं सैन्य कुठे गेलं? सरकार काही बोलतं का? ह्यांना एवढ्या योजना आहेत, पण एक पुन्हा योजना नाही का? काय माहिती. हे फटाके नका वाजू, फटाके नका वाजू, मी घाबरतो. पण मला ना बाप्पाची आरती म्हणता येते. मार. कुठे गेलं तुमचं सरकार? सर सर मी कविता म्हणू. मग चंद्रावर जायचंच आहे, आणि चंद्रावर जाताना मी सगळ्यांना घेऊन जाणार आहे.